दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा. होय, महाराष्ट्रात भाजपनं मुसंडी मारल्यानंतर लागोपाठच दिल्लीवरही भाजपचा भगवा फडकला. तब्बल 27 वर्षानंतर देशाच्या राजधानीत भाजपचं कमळ फुललं. arvind kejriwal, Manish Sisodia यांनी भाजपच्या उमेदवारांसमोर सपशेल नांग्या टाकल्या. तब्बल 13 वर्ष 3 टर्म दिल्लीत केजरीवालांचा करिश्मा राहिला. केंद्रात मोदी निवडून येत असले तरी दिल्ली विधानसभा त्यांना काही जिंकता आली नव्हती. यंदा मात्र दिल्लीत निवडणुकीपूर्वी बराच पॉलिटिकल ड्रामा पाहायला मिळाला. केजरीवालांना दारू घोटाळ्यात झालेली अटक, नंतर अतिशी यांनी मुख्यमंत्री म्हणून दिल्लीचा कारभार पाहणं आणि प्रचाराच्या दरम्यान झालेला आग ओकण्याचा कार्यक्रम, हे सगळं घडताना हे मात्र स्पष्ट दिसत होतं की भाजपनं दिल्लीची निवडणूक फार मोठ्या स्पिरिटनं लढली होती. त्याचंच फळ म्हणून भाजप तब्बल 27 वर्षानंतर आता दिल्लीच्या सिंहासनावर बसणार आहे. पण दिल्लीत भाजपचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा नक्की कोण असणार याची उत्सुकता सर्वांनाच लागून राहिली. मुख्यमंत्री पदाच्या स्पर्धेत अनेक अनुभवी तर काही फ्रेश चेहरे देखील आपल्याला पाहायला मिळतात. परवेश साहेब सिंग वर्मा, दुष्यंत कुमार गौतम, विजेंद्र गुप्ता, मनोज तिवारी, बांसुरी स्वराज, स्मृती इराणी, मीनाक्षी लेखी ही काही नावं टॉपला आहेत. परवेश वर्मा यांच्या नावाची लॉबिंग जोरदार सुरू असली तरी भारतीय जनता पक्ष हा धक्का तंत्रासाठी ओळखला जातो. त्यामुळे एखाद्या उमद्या नवख्या चेहऱ्याच्या हातातही भाजप मुख्यमंत्री पदाची कमान सांभाळू शकतो. काँग्रेसकडून शीला दीक्षित, आपकडून आतिशी यांची मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर वर्णी लागल्यामुळं भाजप ही लेडीज फर्स्ट म्हणत महिला नेतृत्वाच्या हातात दिल्ली देऊ शकतं. पण सध्याचं सगळ्या राजकीय सारीपाट लक्षात घेता भाजपचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा नेमका कोण असू शकतो, त्याचंच केलेलं हे सविस्तर राजकीय डिकोडिंग. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीतील सर्वात टॉपचं नाव समोर येत आहे ते म्हणजे परवेश साहेब सिंग वर्मा यांचं. arvind kejriwal पराभवाचा धक्का देऊन जायंट किलर ठरलेले भाजपचे विजयी उमेदवार म्हणजे हेच परवेश साहेब सिंग वर्मा. दिल्लीच्या निवडणुकीत कोणाची सत्ता येणार हा प्रश्न इतकाच महत्वाचा मुद्दा होता तो म्हणजे नवी दिल्ली विधानसभा मतदारसंघात नेमकं काय होणार याकडे, कारण इथं arvind kejriwal यांची प्रतिष्ठा पणाला लागली होती. भाजपनं अगदी सिस्टमॅटिक प्लॅनिंग करून, मॅन टू मॅन मार्किंग करून केजरीवालांना अंडर करंट झटका देत त्यांचा पराभव केला. त्यामुळे मुख्यमंत्र्याला हरवण्याची धमक दाखवल्यामुळं परवेश साहेब सिंग वर्मा यांच्या गळ्यात मुख्यमंत्री पदाची माळ पडणार असल्याचं फिक्स समजलं जात आहे. परवेश वर्मा हे तसे दिल्ली भाजपमधील मोठं नाव. मेहरोली मतदारसंघातून ते भाजपचे 2 टर्मचे खासदार देखील राहिले. परवेश वर्मा यांचे वडील याआधी दिल्लीचे मुख्यमंत्री देखील राहिले. त्यामुळे राजकीय वारसा, सत्तेचा अनुभव आणि निकालात जायंट किलर ठरल्यामुळं वर्मांना मुख्यमंत्रीपद देऊन भाजप केजरीवालांच्या जखमेवर मीठ चोळण्याची खेळी करू शकतं. मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीतील दुसरं नाव येतं ते म्हणजे मनोज तिवारी यांचं.
मनोज तिवारी हे नाव तसं सर्वांच्याच माहितीतलं. भोजपुरी अभिनेता, गायक असा प्रवास करत त्यांची गाडी राजकारणाकडे वळली आणि ते भाजपच्या तिकिटावर खासदार झाले. दिल्लीतील त्यांच्या नावाची क्रेज भाजपच्या विजयातील महत्वाचा बेंचमार्क समजला जाऊ शकतो. भाजपचंही मनोज तिवारी यांच्यावर विशेष प्रेम असल्याचं पाहायला मिळालं. दिल्लीतील त्यांच्या नावाची क्रेज भाजपच्या विजयातील महत्वाचा बेंचमार्क समजला जाऊ शकतो. भाजपचंही मनोज तिवारी यांच्यावर विशेष प्रेम असल्याचं पाहायला मिळालं. म्हणूनच लोकसभेला दिल्लीतील 6 पैकी 5 जागांवर उमेदवार बदलले, मात्र तिवारी यांचं नाव कायम राहील. त्यामुळेच संसदेतून दिल्लीचा कारभार पाहण्यासाठी तिवारी यांना मुख्यमंत्री पदाची खुर्ची देण्यासाठी सिरियसली विचार केला जाऊ शकतो. मनोज तिवारी पूर्वांचल समाजातून येतात. येणाऱ्या काळात बिहारची विधानसभा निवडणूक लक्षात घेता आणि तिवारी यांची वाढलेली लोकप्रियता लक्षात घेता तिवारी देखील सीएम पदासाठी गुडघ्याला बाशिंग बांधून बसले. मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत तिसरं नाव येतं ते म्हणजे वीरेंद्र सचदेव यांचं. दिल्ली भाजपचे अध्यक्ष म्हणून सध्या वीरेंद्र सचदेव काम बघतायत. थोडक्यातच दिल्लीतील निवडणुकांची रणनीती आखण्यापासून ते उमेदवार देण्यापर्यंत आणि अगदी आम आदमी पक्षाच्या प्रमुख नेत्यांची धूळधाण करण्यापासून ते दिल्लीवर भाजपचं कमळ फुलवण्यापर्यंत विजयाचं क्रेडिट सचदेव यांनाच द्यावं लागतं. प्रदेशाध्यक्ष हा अनेक राज्यात मुख्यमंत्री पदाचा मुख्य दावेदार राहिला. त्यामुळं सचदेव देखील मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत सध्या फ्रंटला आहेत. दिल्ली आणि महिला मुख्यमंत्री अशी देखील मोठी परंपरा आहे. शीला दीक्षित, आतिशी यांनी मुख्यमंत्री पदाची कमान सांभाळले. त्यामुळे भाजपनं खेळी करून महिला नेतृत्व पुढे करायचं ठरवलं तर त्यांच्याकडे देखील काही नावं समोर आहेत. बांसुरी स्वराज, स्मृती इराणी, मीनाक्षी लेखी या 3 नावांवर देखील मुख्यमंत्री पदाची मोहर भाजप उमटवू शकतात. स्मृती इराणी, मीनाक्षी लेखी यांनी भाजपकडून केंद्रीय मंत्रीपद म्हणून काम पाहिलं, तर सुषमा स्वराज यांची कन्या बांसुरी स्वराज देखील पहिल्याच टर्मच्या खासदार आहेत. त्यामुळे यापैकी एका नावावर भाजप शिक्कामोर्तब करू शकतं. यासोबतच आम आदमी पक्षाला सत्तेत आल्यापासूनच पळताभुई थोडी करणारे विजेंद्र गुप्ता, भाजपचा दलित चेहरा दुष्यंत गौतम ही देखील नावं भाजपसाठी जातीय राजकारणासाठी महत्वाचे आहे. त्यामुळे चेहरे अनेक, पण मुख्यमंत्री पदाची खुर्ची मात्र एक अशी सध्या भाजपची दिल्लीतील परिस्थिती आहे. त्यामुळे 27 वर्षांनंतर आनंदाच्या धक्क्यातून सावरत भाजप नक्की कोणत्या चेहऱ्याची मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यावर वर्णी लावणार ते पाहणं महत्वाचं ठरणार आहे. बाकी दिल्लीच्या मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर कुणाला बसलेलं तुम्हाला आवडेल? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.